आज आपण ईशोपनिषदाचा 15वा श्लोक बघणार आहोत. एवढा महत्वाचा संदेश दिलाय ना 15व्या याच्यामध्ये, श्लोकामध्ये. चला बघू आपण. हिरण्मयेन पात्रेन सत्यस्यापिहितः मुखम तत्वम. हा, आता याचा अर्थ काय बघा. सत्य का मुख, सत्याचं मुख जे आहे समजा, सुवर्ण के पात्र से, सोन्याच्या भांड्याने ढका हुआ है. हे पूषण, उस सत्य धर्म के दिखाई देने के लिए तू उस आवरण को हटा दे. किती मोठा संदेश आहे बघा. सत्याचं जे मुख आहे ते सोन्याच्या भांड्यामध्ये काय कव्हर केलेलं आहे. आणि सत्याचा मार्ग किंवा सत्य जर शोधायचं असेल आपल्याला तर ते भांडं आपल्याला हटवावं लागणार आहे. एवढा मोठा संदेश आहे तुम्हाला सांगता. एक कहाणी सांगतो तुम्हाला. एक माणूस होता, जंगलामध्ये चालत चालला होता. त्याला भरपूर घाई झाली होती. त्याची आई आजारी होती. आता चालता चालता रस्त्यामध्ये एक मजल दोन मजल पोचला. पोचल्यानंतर जंगलामध्ये थोडंसं दूर गेल्यावर त्याला काहीतरी गोष्ट दूर बरेचसे चांगले 2-4 फरलांगावर चमकताना दिसली. आता त्याच्या डोक्यात विचार आला, हे सोनं असू शकतं. ओके, पण आता आई तर आजारी आहे, आपल्याला घरी जायचंय घाईमध्ये. तर तो थोडासा पुढे चालला, परत ते सोनं चमकलं. <clears throat> त्याच्या मनामध्ये आता त्याची आसक्ती तयार झाली बघा. त्याला वाटलं नाही, जाऊन बघितलंच पाहिजे की नेमकं हे काय आहे. दोन गोष्टी झाल्या बघा. एक तर क्युरिओसिटी जागी झाली, नेमकं काय आहे ते बघायची, आणि दुसरं लोभ तयार झाला मनामध्ये. जर सोनं असेल तर मी जाईल आणि घेऊन येईल. नंतर परत त्याच्या मनाचा आणि आत्म्याचा आतमध्ये हे झालं बघा, वार्तालाप झाला. काय झालं? मन बोललं चल जाऊ, असेल सोनं तर आपल्याला कामी येईल, पूर्ण आयुष्य आपलं चांगलं होईल, आणि ऍटलिस्ट नेमकं ते काय आहे ते तरी बघून ये. पण नाही, आत्मा बोलतो नाही, तुझी आई भरपूर आजारी आहे, तुला घरी जाणं गरजेचं आहे, आता सोड ते चमकतं. आणखी 4 पावलं चालला, परत ते सोनं चमकलं आणि त्याला राहवलं नाही. आणि शेवटी तो चांगला कोसभर चालत गेला तरी पण ते चमकतं पुढं पुढं चमकत गेलं. 2 कोस चालत गेल्यानंतर आत्मा त्याला बोलायला लागला, मी तुला सांगितलं होतं ते जे चमकतंय त्याच्या मागं जाऊ नको, आई आजारी आहे.
मन बोलतो नाही, आता थोडंसंच वेळ जर अंतर राहिले, चल चल सोनं मिळेल आपल्याला. आणि आणखी एक कोसभर गेल्यानंतर त्याला दिसलं तिथे एक गारगोटीचा एक मोठा दगड होता आणि त्याच्यातून ती चमक येत होती पिवळी. बघा, असं वाटत होतं की पिवळ्या कलरचा सोन्याचा दगड आहे, पण त्याच्यातून ती चमक येत होती आणि अशा रीतीने त्याची फसगत झाली. आता उशीर झाला, आता आणखी 3 कोस पुढे परत. म्हणजे बघा या गोष्टीवरून आता नंतर घरी गेल्यानंतर आईचं काय, आईला उशीर झाला, त्याला तिला औषध वगैरे काय, त्याच्या नादात त्याच्या आईचा जीव सुद्धा जाऊ शकतो. पण ह्या कहाणीवरून हेच लक्षात घ्यायचंय आपल्याला, प्रत्येक वेळेस आपण जर चालत असो आपल्या ध्येयाकडे तर प्रत्येक वेळेस आपल्याला चमकती गोष्ट चमकणारच आहे आणि ती आपल्याला तिकडे खेचून घेऊन जाणार आहे. कंट्रोल करणं गरजेचं आहे आयुष्यामध्ये. जर तुम्ही प्रत्येक ज्या चमकत्या गोष्टीच्या मागे जर गेला तर तुमचा फोकस काय, दोन गोष्टी असतात बघा, लक्षात घ्या, टाइम आणि एनर्जी. हे टाइम आणि एनर्जी हे एकदा जर खर्च झाले तर परत येत नाही, लक्षात घ्या. टाइम आपला आयुष्यातला आणि एनर्जी पण त्याला जोडून आहे आपल्या आयुष्यात, जी खर्च झाली तर परत येत नाही. परत रोज रिप्लेनिश होते पण रोज ती एनर्जी मिळणार नाही. ती जी एनर्जी त्यावेळेस खर्च केली ती संपली. सो टाइम आणि एनर्जीचा फोकस जर तुम्ही चमकत्या गोष्टींकडेच घेऊन गेले तर काही खरं नाही बघा आयुष्याचं. बरेचसे उदाहरणं, थोडंसं तुमच्या आयुष्याकडे बघण्याचा, डोकावण्याचा प्रयत्न करा, बरेचसे उदाहरणं भेटतील की मी माझा फोकस इकडून चमकत्या गोष्टीकडे गेलो आणि संपलं बघा सगळ्या. आयुष्याची जी ट्रेन आहे ती पटरीवरून उतरून जाते. हा संदेश दिलाय. जे सत्याचं मुख आहे ते चमकत्या गोष्टींनी झाकलेलं आहे सोन्याच्या. आणि सत्य हाच धर्म आहे बघा, पुढे पण दिलेलं आहे, सत्य हाच धर्म आहे. चला थोडंसं पुढे बघू.
आता पुढे काय बोलतो बघा.
निदान सत्यता के विमुख होने के ये और इसी प्रकार के प्रलोभन ही हुआ करते हैं. इसलिए मंत्र में प्रार्थना की गई है कि हे पूषण, इस प्रलोभन का आवरण सत्य के ऊपर से उठ जाए, जिससे सत्यता हमसे और हम सत्यता से पृथक न हो. सत्यता का इतना मान मान क्यों है? केवल इसलिए कि सत्य का दूसरा नाम धर्म है. सत्याचं दुसरं नाव धर्म आहे, लक्षात घ्या. त्यामुळे धर्मापासून दूर जाऊ नका. आपण स्टोरीमध्ये ऐकल्याप्रमाणे त्याचा धर्म आहे आईची काळजी घेणं, पण त्याच्यापासून तो दूर निघून गेला कारण चमकती गोष्ट भेटली.
हेच सांगितलं गेलं इथं. आयुष्यामध्ये प्रत्येक पावलो पावली आपण चमकत्या गोष्टीकडे जातो आणि काय होतं माहिती का, कर्जात सुद्धा जातो. असे बरेच जण असतील तुमच्यामध्ये की चमकती गाडी दिसली, घ्यायला गेला छोटी, जेवढी गरज आहे तेवढी, पण चमकते दिसलं मोठं घेतलं. घ्यायला गेला सोनं छोटं, पण चमकते दिसलं मोठं घेतलं. हे प्रत्येक वेळेस होतंय. आपलं जे हे माइंड आहे ना, मन, एवढं प्रलोभनांच्या मागे आता, कारण आपल्याला प्रत्येक ठिकाणी चमकत्या गोष्टी दाखवल्या जात आहेत. अरे वेळेचंच घ्या, वेळ किती वाया जातो ह्या मोबाईलमध्ये, पूर्ण भरकटतोय आपण बघा पटरीवरून रस्ता, बघा लक्षात घ्या. पण आता याच्यामध्ये या मंत्रामध्ये काय बोलला, यो वै स धर्म हा सत्य वै तत तस्मात सत्यम वदंत माहूर धर्मम वदती तिथी धर्म वा वदंतम सत्यम वदती. अर्थात निश्चय जो धर्म है वही सत्य है, इसलिए सत्य कहने पर कहा जाता है कि धर्म कहता है, और धर्म को कहते हुए कहा जाता है कि सत्य कहता है. बघा, सत्य हाच धर्म आहे. आणि आपला जो आत्मा आहे, अगोदर पण बघितलं, आत्मा जे सांगतो तो माणसाचा धर्म आहे, ते करणं माणसाचा धर्म आहे. लक्षात घ्या कायम, जे तुमचा आत्मा सांगेल तोच तुमचा कार्याचा धर्म आहे, गुणधर्म तुमचा तोच आहे. पण आजकाल प्रलोभनामुळं हे सोन्याने जे आच्छादित झाले सगळं, त्याच्यामुळे आपण भरकटतो, आपली पटरीवरून आपली गाडी दुसरीकडे निघून जाते. बघा, एवढा मोठा संदेश दिलाय उपनिषदामध्ये, ईश उपनिषद. ओके, 15वा श्लोक आहे बघा. बघा लक्षात घ्या, पदोपदी तुम्हाला चमकत्या गोष्टी येतील, आपल्याला प्रलोभन येतील, वाटेल की नाही नाही हे केलंच पाहिजे. थांबा थोडंसं, आत्म्याचं ऐका आणि धर्माला धरून चाला. बघा, सत्याची कास सोडू नका, सत्याला पकडूनच चाला, नक्कीच आयुष्यात चांगलं होईल. आणि आपण हा जो आहे, हे जे आयुष्य दिलंय आपल्याला, ते चांगलं जगू. बघा बघा, पटतंय का? कायम चांगलं खाऊ घाला शरीराला, बुद्धीला पण चांगलं खाऊ घाला आणि आनंदी राहावा. नमस्कार.